चला आज मी बनवणार इथं मस्तपैकी डाळ भात आणि फ्लावरची भाजी. इथं घेतले तांदूळ, लसूण पण निवडून घेतलेले आणि कोबीसाठी आणि डाळसाठी टमाटे कापले, हिरव्या मिरच्या कापल्या आणि कोबी मस्त स्वच्छ धुवून इथं पाण्यामध्ये टाकून दिलेली. इथं इथं डाळ शिजवून ठेवलेली आणि बघा हे सर्व काही साहित्य मस्तपैकी काढून ठेवलेलं इथं. आता पटापट फक्त बनवायचं जे. तर डाळ मस्त शिजून गेली. आता मी आहे ना इथं कोथिंबीर पहिले ना अद्रक लसूण मस्त ठेचून घेते.
खलबत्त्यामध्ये
आता दोन वस्तू आहेत मग त्याच्यासाठी अद्रक आणि लसूण असं ठेचून घेते मी. थोडंसं जिरं पण टाकून घेतलं त्याच्यामध्ये आणि अशा प्रकारे मस्त बारीक ठेचून घ्यायचं आहे. आता मी चम्मचने काढून घेते. आता मी एका वाटीमध्ये काढून घेते. आणि हे पण बघा टमाटे पण कापलेले आहे, मिरच्या पण कापून ठेवलेल्या आहे. मी डाळसाठी मिरच्या कापून ठेवलेल्या आहे. या थोड्या तिखट मिरच्या आहे ना म्हणून अशा थोड्या मोठ्या मोठ्या कापून घेतल्या, कारण काढता येतात त्या, त्यासाठी वरून मध्ये जेवता जेवण करता करता आहे ना मिरच्या काढू शकतो आपण, त्यासाठी थोड्या मोठ्या मोठ्याच कापून घेतलेल्या आहे मी. आणि या तिखट मिरच्यांची डाळ आहे ना खूप छान लागते म्हणून या तिखटच मिरच्या वापरते मी. डाळसाठी किंवा मेथी भाजी, पोक्याची भाजीसाठी याच मिरच्या वापरत असते मी. तर आता इथं एका वाटीमध्ये मी काढून ठेवलेलं आहे. आता मी आहे ना इथं कोथिंबीर कापून घेते. आणि कोथिंबीर तर आता बाजारात आहे ना खूपच महाग आहे, पण तरी कोथिंबीरशिवाय होत नाही. पण नाही जर राहिले तर एखाद वेळेस धकवावंच लागतं. मग अशी थोडी थोडीच वापरून घेते. आता इथं आहे ना डाळसाठी आणि फ्लावरसाठी कोबी कापून घेतले मी. आता गॅस पेटून मी इथं आहे ना पातेली ठेवते. आता आपल्याला इथं डाळ करून घ्यायची. थोडंसं तेल टाकलं, राई टाकली, जिरं टाकलं. आता हे अद्रक लसूणची पेस्ट टाकते, त्यानंतर मिरच्या टाकते, त्यानंतर आपल्याला टमाटे पण टाकून घ्यायचे आणि मस्त असे परतून घ्यायचे. त्यानंतर आपण जी डाळ शिजवलेली ती याच्यामध्ये टाकायची. अगोदर आहे ना थोडा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकून डाळ आहे ना खूप छान लागते. आम्ही वरण पण म्हणत असतो, वरण भात असं म्हणतो आम्ही, डाळ भात असं पण म्हणतो. तर बघा मस्तपैकी इथं आहे ना वरण आपलं टाकलं टाकून झालेलं आहे. आता छान मस्त उकळायला सुरुवात होणार. आता इथं आहे ना कोथिंबीर टाकून घेते मी. हे बघा आता आपली डाळ इथं छान मस्त झालेली. साईडलाच मी आता इथं राईस टाकून देते. आता इथं आहे ना कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि इथं अडीच वाट्या तांदूळ घेतलेले आहे मी आणि चार लोकांसाठी मी डाळ भात इथं बनवते, तर तेवढे अडीच वाटी भरपूर होतात म्हणून अडीच वाटी राईस घेतलेला आहे मी इथं. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि राईस धुवून आपल्याला इथं टाकून घ्यायचे, सॉरी तांदूळ धुवून आपल्याला इथं टाकून घ्यायचे राईस बनवण्यासाठी. आता इथं आहे ना मीठ पण टाकलं गेलेलं आहे, तांदूळ पण आता झाकण लावून द्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला असं मिक्स करून झाकण लावून द्यायचं आहे. आपलं आता इथं आहे ना बघा झाकण लावते मी. आता साईडला डाळ पण झालेली, डाळ उतरून मी आता इकडच्या साईडला ठेवते. हा इकडचा गॅस माझा कमी चालतो ना, मग आता ही डाळ मी इकडे ठेवते आणि इकडे फ्लावरची भाजी करून घेते. थोडी थोडी डाळ उकळायला लागली आहे आपली. तिकडच्या गॅसवर आता मी ही डाळची पातेली ठेवणार आहे. आता इथे आहे ना फ्लावरची भाजी करून घ्यायची आपल्याला. आता इथे आहे ना दोन पड्या तेल टाकणार आहे मी. त्यानंतर आपल्याला राई टाकून घ्यायची आणि अद्रक लसूणमध्ये जिरं तर आपण कुटलेलंच आहे, ते पण पेस्ट आता इथं टाकून दिलेली आहे मी. आता याला मस्त परतून घ्यायचं आहे. आपल्याला आहे ना थोडंसं इथं धना पावडर घालायचं आहे. आता आपण जी काही कोबी पाण्यामध्ये टाकलेली आहे ना ती टाकून घ्यायची इथं.
पूर्ण कोबी मी आता इथं आणि आधीच एक पाणी धुवून ठेवलेली होती, तर आता इथं धुवून टाकून दिलेली मी. काल व्हिडिओ आलेला नाही त्याबद्दल सॉरी. आणि माझ्या गोडताई व्हिडिओची वाट बघता, तर चला म्हटलं आज तरी मग जे बनवलं होतं मी ते दाखवते तुम्हाला. आणि माझे असं आहे ना, जे आहे ना तेच रिअलमध्ये दाखवते मी, असं फेक वगैरे दुसरं काहीसुद्धा दाखवत नाही. आता इथं टमाटे टाकले आणि कोथिंबीर टाकली. माझी रोजची जी रुटीन आहे ना तीच मी दाखवत असते. आता आपल्याला चटणी पण टाकून घ्यायची. विनाकारण इकडचं तिकडचं उचलायचं आणि ते दाखवायचं ते तसं तर मी एक पण शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा नाही आणि ब्लॉगमध्ये सुद्धा नाही, माझं जे आहे तेच दाखवते मी. तर परत कोथिंबीर टाकली मी. आता याला ना परतवून घ्यायचे, खालवर करून घ्यायचे मस्त. थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे आहे. आणि हा ना गणेश चतुर्थीचा व्हिडिओ आहे, कारण की त्या दिवशी ना पारणं सोडण्यासाठी आम्ही सकाळी ना फराळ केली होती. पारणं सोडण्यासाठी मग मी डाळ भात केला होता, पण मी काल व्हिडिओ टाकला नाही ना, त्यासाठी मग आज तुम्हाला दाखवते मी. आता मस्त मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घेतलं. आता आहे ना मला इथं झाकण ठेवून घ्यायचं आहे. दोन पाच मिनटं झाकण ठेवून असंच राहू द्यायचं आहे. तर चला बघूया आपली फ्लावर कशी झाली ती. परत आता मिक्स करून घ्यायची. बघा छान मस्त अशी शिजून झालेली बघा, मस्त फ्लावर आपली इथं झालेली आहे. आता इथं फ्लावर झाले आपली, इथं राईस पण झालेला आहे आपला. शिट्टी होते अजून तरी पण, परत झाकण ठेवते मी. हे बघा शिट्टी होते आणि त्यानंतर आपली इथं डाळ पण झालेली आहे. डाळ पण मस्त अशी कमी गॅस केलेला आहे ना, त्याच्यावर मस्त अशी उकळते आणि बघा छान मस्त खाऊ अशी वाटते ना बघूनच. तर अशा प्रकारे आज हा उपवास सोडण्यासाठी मी डाळ भात बनवलेला आहे. तर चला आता आहे ना पहिले बाप्पांना देते. बाप्पांसाठी मी हा ताट तयार केलेला आहे. आधी आधी बाप्पांना देते.
डाळ भात, कोबीची भाजी, शेंगदाण्याची चटणी आणि लाडू ठेवलेला आहे. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आणि बाप्पांचं दर्शन पण घ्या तुम्ही पण. वर्दी होती ना, त्यामुळे दहा बारा दिवस बाप्पांचं दर्शन तुम्हाला झालंच नाही. तर बघा, खूप छान आहेत आमचे बाप्पा. बघा, आता नैवेद्य दिलेले मी बाप्पांना. चला, आज पुरता एवढे व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.